नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये आपलं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या टॉप टेन घडामोडी. राज्य शासनाने वाळू संदर्भात अद्याप कोणतेही धोरण जाहीर केले नसल्याने अवैध वाळूची मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू आहे. यामुळे शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडतोय. या संदर्भात उमरखेड येथे महसूल मंत्री बावनकुळे यांना विचारणा केली असता त्यांनी शासनाचे वाळू धोरण चोवीस फेब्रुवारी रोजी जाहीर होणार असल्याचं सांगितलंय. या धोरणाची सव्वीस फेब्रुवारीपासून अंमलबजावणी करण्यात येणार असल्याची माहिती माध्यमांशी बोलताना त्यांनी दिली आहे. वाल्मिक कराडपासून ते करुणा शर्मा यांच्यामुळे धनंजय मुंडे अडचणीत सापडलेत. आता धनंजय मुंडे यांच्या अडचणीत आणखी भर पडली आहे. निवडणूक शपथपत्रातील माहिती लपवल्या प्रकरणाची सुनावणी आज परळी कोर्टात होणार आहे. कोर्ट काय निर्णय देणार याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. देशात प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत बावीस हजार दहा प्रकल्पांना मंजुरी मिळाली असून देशात महाराष्ट्राने अन्न प्रक्रिया उद्योगात अव्वल स्थान पटकावलंय. या योजनेच्या माध्यमातून राज्यामध्ये सुमारे दोन हजार दोनशे त्रेसष्ट कोटींची गुंतवणूक झाली असून लाभार्थ्यांना सुमारे तीनशे एकोणनव्वद कोटींचं अनुदान वाटप करण्यात आल्याची माहिती P M F M E प्रकल्पाचे राज्याचे नोडल अधिकारी आणि राज्याचे कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी दिली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर हर्षवर्धन सपकाळ यांनी संघटना बांधणीला सर्वप्रथम प्राधान्य देत आढावा बैठकांचं आयोजन केलंय. राज्यातील सर्व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांची बैठक आज आणि प्रदेश काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची उद्या बैठक घेण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मराठा परिषद घेऊन मराठा आरक्षणासह अन्य मागण्यांबाबत ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा दहा मार्च नंतर राज्यभरात मराठा बांधव तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा मराठा आरक्षण संघर्ष समितीचे अध्यक्ष सुरेश पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. पाथर्डी तालुक्यातील मढी येथे पुढील महिन्यात होणाऱ्या कानिफनाथांच्या यात्रेत मुस्लिम व्यावसायिकांना बंदी घालण्याचा ठराव मढी येथील ग्रामसभेत घेण्यात आला. मढी येथे सरपंच संजय मरकड यांच्या अध्यक्षतेखाली आणि ग्रामपंचायत अधिकारी अनिल सूर्यभान लवांडे यांच्या उपस्थितीत ग्रामसभा पार पडली. या ठरावामुळे यात्रा वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद अर्थात एन सी टी ई नियमन दोन हजार पंचवीस ला मान्यता दिली आहे. एन सी टी ई नियमन दोन हजार पंचवीस चा मसुदा राज्य आणि विद्यापीठांना पाठवला आहे. या नियमांतर्गत अकरा वर्षानंतर शाळेतील शिक्षक होण्यासाठीचा अभ्यासक्रमात बदल होणार आहे. यामध्ये पीजी नंतर एक वर्ष बी एड, पदवी नंतर दोन वर्ष बी एड, बारावी नंतर चार वर्ष बी एड आणि एम डी पदवी अभ्यासांनाही मान्यता देण्यात आली आहे. विशेष म्हणजे दहा वर्षानंतर पुढील वर्षापासून पुन्हा एक वर्षाचा बी एड पदवी कार्यक्रम सुरू होतोय.
अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी भोपाळ येथे होणाऱ्या जागतिक गुंतवणूकदार शिखर परिषदेत पोहोचले. मुंबई नाशिक महामार्गावरील जुन्या कसारा घाटातील खड्डे आणि तुटलेले कठडे दुरुस्त करण्यासाठी आजपासून पुढील सहा दिवस सकाळी आठ ते संध्याकाळी सहा या वेळेत घाटातील रस्ता बंद ठेवण्यात येणार आहे. वाहतूक शाखेचे अपर पोलीस महासंचालक सुरेश कुमार मेकला यांच्या परिपत्रकानुसार हा निर्णय घेण्यात आला असून ही माहिती महामार्ग पोलीस घोटी केंद्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राम वोडे यांनी दिली आहे. यामुळे प्रवाशांना काहीसा त्रास सहन करावा लागणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस मध्ये काल भारत विरुद्ध पाकिस्तान सामना खेळण्यात आला. या सामन्यात भारताचा आघाडीचा फलंदाज विराट कोहलीच्या शतकाच्या जोरावर भारताने पाकिस्तान विरुद्ध सहा गडी राखून मोठा विजय मिळवलाय. या विजयासह भारताने दोन हजार सतराच्या चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेच्या अंतिम सामन्यातील पराभवाचा बदला घेतलाय, कारण भारताने पाकिस्तानला पराभूत केल्याने त्यांचं चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस मधील आव्हान जवळपास संपुष्टात आलंय. या बातमीसह वेळ झाली आहे इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.